करा.
ते पण घे आपले दोन मागचे.
बरं आहे, कोण बाहेरचं नाही आलं सोबत अजून.
नाही, माझं झालंय पण ते
पण अजून कसे आले ना?
बोरिवलीवाल्यांचं झालं का त्यांचं? सकाळीच आले ते.
गेल्या थोडी गर्दी होती, एकदा आपण
सकाळीच आले.
हो हो.
बोरिवलीवरून आली आहेत ना ते लोक.
नाही, ओढणी घे.
झालं, तेच पहिलाच नंबर होता.
कुठली लावली असेल अजून?
पोहोचलं काय?
झालं ना ते?
तसं आलं होतं ना ते इथे.
अजून
हो, पहिलेच ते आले होते ना, परत लगेच आले सकाळी 10 वाजता आले.
एसी
खाली देत जा सुपर ते माधू बाजूला ठेव.
पपीताई, तुम्ही दोन सूप आणलं ते कुठे?
हा, ती माझी, ती बघ तिकडे. मम्मीचं आणि माझं आहे.
तिकडनं माग, तिकडनं माग, आतून माग.
मम्मीचं, मम्मी कुठे सूप भरते?
मग येडी आहेस?
आतून ते काकी का माग. इथं नाही दिसत.
अरे
मग स्वप्न भरत होतं तरी घेते.
काय?
भरते मला माहिती.
पोरग्या.
अशी काय?
मग आई, मग तुम्ही एकच सूप आणलं ना? मग वहिनींचं सूप कुठे?
मावशीने दोन आणली ना.
मावशीने दोन आणले.
ते हे माझं आहे लाल वालं, ते माझं आहे लाल वालं.
दोन आणले ना? हे बघ हे, हे बघ हे आणलंय ना.
हे माझं आहे.
तुझं पुढचं असेल.
हे बघ कुठचं आपलं.
अगं हे आहे, हे वालं.
आई, तुम्ही एकच आणलं?
हो.
नाही, ती दोन होती मावशीकडे.
हा, मग ते वहिनींचं दे. नाही नाही, एक आईंचं इथे.
ही माझं आहे.
थांब थांब, वानाचं उडा आहे.
ही आमची.
खाली आहे तिथे.
एक आहे इथे.
हे आईचं आहे.
एक माझं आहे, मग एक वहिनींचं आहे, मग बरोबर आहे.
हा.
नाही, इथे दोन.
अगं तिथे नव्हती आपली आठ सुप सगळ्यांची मोजून भरलेली.
कोण मावशी ताई, तुझं झालं?
हा नाही, माझं तिथे आहे.
झालं.
हा, आज मोजलेली मी आज.
तुम्ही मग आठ बरोबर आणली आपण.
हिचं झालं की मग सायली, तू पूजून घे. तुझं आणि वहिनीचं.
सायली पूज मग. तुझं तुझं व्हायचंय ना राणी? माधूचं झालं, चल घ्या पुसून. तू पुजलं?
नाही का, म्हणून बाजूला मी म्हटलं तुम्ही आहात ना,
तुम्ही आले की मग मला हे त्यांचं कोण
तुम्ही नंबर लावले
बाई बरं झालं आलो, हे बघ.
हा, मग
पावसाच्या आधी.
मग
राणीचा कलर सुंदर आहे राणी, मस्त छान साडी पण छान
गौरी ओसा.
आता परत जा त्या पावसात.
पातळ बनारस तेच म्हणून ना, पातळच बरं आहे आता काही.
गौरीचा ओसा चालू आहे. ए माझी नाही बोललीस कशी आहे?
हा हा हा.
फक्त 600 रुपयाची साडी आहे.
असू दे, कशाला ऍड करते, पण छानच.
फॉरेनचे
अगं ऑनलाईन मागवली, छान आहे ना? आपण नेहमी त्या माव्यातल्या साड्या नेसतो, म्हटलं आता काहीतरी वेगळं आता करायचं.
हा मग काय, मग काय नाही, असं काय नाही ग, साडीचा लुक वाटतच नाही सारखे, त्यामुळे काही सांगू नको कोणाला.
आता सगळंच कमी कमीवर यायचं. <laughs> मग
सुंदर आहे पण
छान आहे. वेगळा रंग ना.
ते आहे का नाही तर मला आवडतच नाही.
म्हणून ती आली कुठेतरी जाऊन मध्ये.
आम्ही पाहिजे. गार वारं घेऊन ये.
ए पण कालची साडी जास्त हे होत होती ना, खूप छान
म्हणलं ना.
मी बोललीच
लुक दिसत होता.
कलर एक झालाय.
होती हिला की आज लुक नाही एवढा याला,
हे फोटोच नाही असं जरा तर बरोबर
फोटोमध्ये तर एकदमच साधी वाटते, म्हणजे बॉर्डर नाही ना ऍक्च्युली,
नाही
तुम्ही सगळं होलसेल आता.
म्हणून.
कॉन्ट्रास्ट असेल तर हे होतं.
देवाशी ओतून द्या.
जाऊ दे चला, आज
नेक्स्ट टाइम आहे ना,
आपलं जात आहे ते
यावेळेला साधी.
जे पण कोण साडी घ्यायला तर बॉर्डरवाली
ताटच काय
तो सोन्याचा आहे.
साडी घेत जा. जी पण घ्या ती बॉर्डरवाली घ्या.
तेच म्हटलं, यावेळेला
आम्ही सांगून ना
है ना?
माझी सगळी आयती जे छान दिसेल ते घाल.
आता गेले तसंच
सुदान दिला.
गौरी ओसा चालू आहे.
1 ग्रॅम. आणि त्याच्यावरचा आहे ना तो सोन्याचा आहे, तो रिअल आहे. त्याच्यावरचा आहे ना नाहीये, पण त्याच्यावरचं हेवीच आहे.
बाई ती बघ कशी ओरडते. हॅलो. तिचं झालं वाटतं का श्रद्धाचा वगैरे झालं?
बनारसी साडी, बनारसी साडी.
हा, त्यामध्ये.
कोणाची?
नाही वाटते बघ ना, बनारसी मध्ये.
साड्यांची नावं नाही मला.
तू काय एवढा उशिरा दीप्ती?
काय करते मला सांग नाही तर.
अगं काय नाही, हळद कुंकू लावायचं आणि मग पहिलं
प्रभा काकीने घेतली
5 वेळा दूध दही.
तांदूळ आणि दूध, ठीक आहे, आणि मग तांदूळ आणि पाणी, असं 3 वेळा सपलोक असं हे करायचं आणि सोडायचं त्याच्यामध्ये.
प्रभा काकीने नवसाची
सोनियाच्या पावलांनी गौराली.
आपल्याला म्हणजे हे पडतं ना साड्या घेताना कुठला आता कलर घेतात आणि कशाला
हा तेच आणि तेच तेच जास्त.
हा,
आहे असा ऍक्च्युली माझ्याकडे, पण
हा माझ्याकडे पण दोन आहेत.
नाहीतर नाहीतर आपले रोजच तेच असतात, ब्ल्यू, रेड, मरून हेच आपले रोज असतात.
कॉपर आहे हा, कॉपर आहे आणि हा मला ते अॅनिव्हर्सरीला मिळाली मामाने.
हा आता ह्याच कलरचे माझ्याकडे दोन आहे. रेड मरून दोन आहेत, रेड दोन आहेत, राणी कलर आहे आणि हेच कलर जास्त चांगले वाटतात.
हा हा झालाय, पण मी ब्लाऊज कॉन्ट्रास्ट म्हणजे तोच शिवला नाही, पण आता आपल्याला कॉपर मिळतच नाही शिवायला.
हे काय इथे आता, ए इथे भजन आहे की काय आता? ते काय ते कट घेऊन चालले?
असतं इथे असतं गावात असतात ना, नंबर लावलेलेच
अच्छा.
संध्याकाळी संध्याकाळी.
असतात आपल्याकडे संध्याकाळी. काय काही झाला होता?
नाही आता मी जरा आता
काय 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 नाही म्हणजे होता नाही.
भिंती गाडी
करेन आता. आता काय आपल्याच घरातलं आहे ना.
हो म्हणून ते चाललंय आपलं.
हो तेच ना. जा राणी.
काय शेअरिंग काय शेडचं कर मला हारात म्हणते, म्हटलं कुठे गेल्या ह्या दोघी?
काय काय
त्यांचं ना शेअरिंगचं चाललंय सगळं, ते शेअर्सचं करताय.
ट्रेडिंग.
मी नाही, मी नाही बाबा, मी नाही, मी नाही.
ट्रेडिंगचं नाही मला सांगितलं ट्रेडिंग करताय.
नाही
ट्रेडिंग करायचं म्हणजे बापरे, त्याच्यामध्ये वेळ द्यायला पाहिजे, डोकं फोडायला पाहिजे, तर ते ट्रेडिंग आपल्याला नाही जमत तसलं काय. हे केलं तांदूळ आणि हे घे, दूध पहिले.
मला होता पोरांना
हा, हळद कुंकू लाव. हा, आणि आता हातामध्ये दूध घे,
करूया ना आता. चल काकी आता घेतले होते शारदा.
दूध घे आणि तांदूळ घे.
हे कोणाचं आहे?
तुझं झालं करून कांदा बाजूला ठेव,
झालं फक्त आता.
हम्म.
वाण काय इथं ठेव ना, उचलली इथं ठेव, झालं.
वांदा ठेव.
वाण ठेव आता.
मी तर ओवाळते तेव्हाच
अगं सायलीने वगैरे ठेवली का
आता
ठेवते,
वाना?
तुळशीपाशी पण जाऊन आली तू सायली?
मी तर
नाही.
आता पाणी राणी,
ओवाळते तेव्हाच ठेवते, असं काय नाही.
पाणी आणि तांदूळ घेतले ना पाण्यात.
बरं पडते ते डबल डबल इकडून तिकडून घेण्यापेक्षा.
दूध पाणी एकदाच, मग डबल नको हे करायचं.
नाही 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 ते नाही म्हणत, हे वाण ठेवून जाते मी गणपतीचा आणि गौरीचा एकदाच ठेवून जाते,
हा.
हा, मग परत परत नको यायला.
ही मेरी
पुन्हा नको यायला.
होय हा दिवा
तिथे ठेव. ह्या ताटात ठेव, खालचा कोणाला एक्स्ट्रा
दे
ते तेलाच
पाहिजे असेल.
इकडे.
तेल हे करायचं ना, तेल दीप्ती याचे तेल नाही.
काय काय कशात? हा, दिव्यामध्ये तो दुसरा आहे ना वरती दिवा, तो बघ दिवा दुसरा वर आहे.
हे बघा, दुसरा आहे.
अरे काय बोललो ते जेवलं द्यायचं पण नाही.
हा, वाण ठेव एक गौरीजवळ.
आणि तिकडं तिकडं घ्या तुमची सुगं.
तुझा पदर खूप मोठा झालाय,
ज्यांचं झालंय त्यांची घ्या बाजूला.
अडकेल नाही तर तू
तू पण नाही ओसलं अजून? काय करतात घरातल्या बायका?
नाही तुझा हात सगळे म्हणून थांबले.
सगळे पहिले.
थांबा 2 मिनिट, 2 मिनिटं.
मावशी राणी, ती घे दोन पुढे.
मी ओळखली नाही
हे सायली नाही, तिकडे ठेव, तिकडे ठेव आतमध्ये, नाही तर आतमध्ये इकडे ठेव कुठेतरी.
काय बोलली नाही मावशी तुझा ओवसा आहे तो.
भिजली.
छकुलीला आता
कशी आहेस?
मस्त, तू कशी आहे?
मजेत.
थांब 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 थांब. काढायला लागेल हे वर घे दीदी.
भिजून आल्या,
हा,
भिजून आल्या मग जरा 2 मिनिटं थांबायचं ना.
पाच सुप घेऊन आली.
आपली सुपन, माझी सुपन.
थांबले थांबले, काढते आणि एकावर एक.
एकच सगळी ठेवायची असतात ना.
ही लाईट जाते ना, खूप त्रास देते लाईट.
लाईट गेली वाटत ग.
गेली लाईट.
अजून कुठे आणलं?
एक मिनिट.
भिजलो.
छकुली.
आता मी करून घेते.
माझं आहे माझं.
अय्या, लाईनच लावलीस. <laughs> मग आता मी मागे.
करून जाऊ.
या साईडने नीट ठेवून दे.
हो हो, कोणाची पाच आहे?
ए, काही नसेल तर मला देताय पटकन.
छकुली आल्या, छकुली बायची मुली
नाही नाही, थांब ना जरा, खूप गरम होतंय ग.
म्हणून नाही, तीन चाळी पकडायचे पनवेलला म्हणून.
तिला जायचंय.
आणि अजून तीन गौरी करायचे आहेत ग, म्हणून नाही ग, गौरी करायचे आहेत.
हो हो, झालं. आमचे एक एकच आहे.
तिला मोकळी करा ना.
घ्या ना इकडे या साईडला.
या ना इकडून, दोघी दोघी करा की एका एका वेळेस.
झालं, एक एकच सूप आहे, थांब.
अगं तिचा नवीन आहे ग.
या ना इकडे.
अगं नवीन होता करू दे, जाऊ दे तिथं का होते आता
हो, मग घ्या ना.
सावकाश जरा.
कोणाचं आहे.
हे बघ, लाईन लावले तिने.
नाही, थांब जरा, थांब ग जरा.
थांब आता
हा, मी त्यांना तेच म्हणले इथं घ्या.
हे झाले.
ती करते, मी नाही.
घे तुला घेते.
हा, मी तेच बोलली.
माझं कर नंतर.
नको नको, तिला दाखवायला उभं
जा मग या साईडला तुझ्या वहिनी तिकडे, तू तिथं मी करते.
अरे थांबा, एवढे घाय का?
हा,
थांबा, देवाच्या बाबा बाबा.
दोघी करा जा.
ते करू दे, आपण दोघी एकत्र करूया, करू दे.
म्हणून नाही ग, तुला दाखवाय पण लागेल ना.
थांबा, घाय जणू का लाईट गेली, थांबा या.
लाईट आहे की काय?
लाईट गेली.
नाही ते जरा पाऊस होऊ दे पूर्ण.
तू दाखव ग. मामी आहे ही बाई एक.
आपल्या ह्याच्यावरती सुपावरती
तिकडे तुम्हाला का ताई तिथे.
हा, ते आणते, ते आण.
हा, हे नवीन ओवसा.
5 रुपयांचं ना. बापरे, आठवतोय माझा कसला उचलत नव्हता.
तू पण घे ना साईडला.
बांधलं होता बाबांनी सगळं एका ह्याच्यात.
साईडला घे ना, कशाला इथे घे ना. हे सरकव मला हे बघ.
ए, माझी आहेत, माझी आहेत मावशी.
तू नाही घेतलं?
नाही ना अजून, थांब जरा.
उचलायला कोण येणार?
हो,
माझं झालं.
मावशीचं झालं. सुवर्ण मावशीचं तू केलंस ना?
तिकडे ठेवलंय, थांबा.
सुवर्ण मावशीचं तू केलंस ना?
नाही, मी एकच केलं.
राहील ना तुम्हाला, तुम्ही हे करा मी.
अच्छा, दोघींनी दोन दोन केली ना. हा, मग ठीक आहे.
आता जा ते मामी सांगेल तसं
नवीन ओवसा.
ते होत आहे, हा इथे घे ना, इकडे
आधी दुधाचं घे, तांदूळ घे.
आणि आधी हळद कुंकू टाक.
हा, पकडले. तिच्या हातावर द्या वहिनी, तिच्या हातावर द्या, तिला नाही जमणार ना.
हो का? खूप बाजूला हा?
तिच्या हातावर तुम्ही द्या.
हा.
काय हे ना, हातावर, हा.
हे सोड, हे सोड, मी सोड सोड आहे ना ऑलरेडी.
आता सुप पकडली.
ये सोड.
पदर बिदर बघा बाय दिवाळी.
हा हा, ते भिजले का पूर्ण मी? आता भिजू आम्ही.
चपली तू मागे.
हा हो, ओटीचा दे. ए पप्पा कुठे आहेत? हो, ओटीचा नारळ पप्पांकडे आहे.
मी काय सुरू लेक.
नारळ आण. काकांकडे नारळ आहे, पटकन आण.
पहिला वसा माहेरी ना.
माहेर नाही, आजोळी.
आजोळी.
आजोळी झाला.
अच्छा.
माहेर घाटावर कोण चढायचा रस्ता तुटलाय.
राणी देवाच्या इथं जा.
हा आले ते ते ओसून येते देवाचे.
तू हळद कुंकू येते ना? ए नारळ ते कुठे गेले पप्पा? हे बघ पिशवी दे ती नारळाची, कुठं ठेवून जातात ना. धन्य त्यांचे. हे घे हळद कुंकू लाव.
ए पिल्लू, तू कुठे चालला मध्ये मध्ये? पडशील ते बघ, काका बोलवतात बघ, काका बोलवतात.
तांदूळ घे त्याच्यात, तांदूळ घे. हा घे.
निफ्टी
हे बघ.
हो नाही रे बघ, बाय आली आता.
धर.
नवीन नवरी आली बायची. तुझं काय आहे मोबाईलच्या मध्ये?
माझं हे झालं की नाही नाही नाही, मी त्याला सांगते की इथे उभं
घेऊन जा तिकडे.
हा ठेव ठेव त्याच्यात.
राहा.
मोबाईल.
परत घे.
आली आली लाईट आली, लाईट आली.
काय झालं माझं?
मी त्याला घेऊन आले फोटोसाठी.
लाईन.
तिकडे पण नमस्कार कर, हळद कुंकू टाक.
हो.
ए कुठे गेली मामी सांगणारी?
काय हे घे ना हे तांदूळ आणि दूध थोडे घे हातामध्ये.
टपलो कर. तीन वेळा घे, तीन वेळा कर.
हा घे, सपलोक सोड तीन वेळा आणि त्याच्यामध्ये सोडते सगळं.
घे.
ह्याच सुपावर, सुपावर.
हा, घे, तीन वेळा कर.
तीन वेळा कर.
पदर खोचायचा का मला?
मग छान वाटते.
हो घे, धर, धर, धर तू. मी आहे ना.
कलर छान आहे ना वेगळा.
पाठ तिथे उभं राहून काढा.
पाणी पाणी हा.
सारिका कुठे गेली?
हा मागे बघा, नाही तर बाहेर थांबा.
जरा
अगं थोडं पाय पडणार त्याच्यावर.
बायकांचंच काम आहे.
थोडी वाघ दीदी.
मग पाय पडतो ना त्याच्यावर, तुझ्या त्याच्यावर पाय पडणार सगळ्यांचे.
प्रभा काकीचीच आहे. नाही, प्रभा काकीची.
नाही.
तिकडे कादवडला. माझी ए कादवडला माझ्या बहिणीला नेसवलं.
दमलेस की माहिती आहे वा.
मी पाठवली होती याच्यावर.
सासरी जाऊन पण करायचं.
झालं ना, एक एकदाच करायचं ते.
तीनदा ना, पहिला ना.
पहिला अच्छा.
आता सगळीकडे सांगितलं माहिती नाही.
दीप्ती, एक कपडा दे ना खाली थोडं पुसायला. हे बघ.
या गा सगळ्यांनी. पोरीनो दिवाया दीदी. थांब थांब थांब. ये तू ताट दे, ताट दे तिकडे त्यांच्याकडे.
सगळ्यांनी हात लावा.
आले आले पहिलं करून घ्यायला पाहिजे.
ए, चालला का?
काय घेतलं पाहिजे?
बघ ना.
आता कपडा नाही इथे ठेवले.
कुठे चाललेस? कुठे चाललेस?
जरा, चार पाच आहे. ए, ये. अनु त्या बाजूला जा.
ए बाय, तिकडं कोणी नाचते?
धर. तू खाली तुला.
पाहिजे सगळं पाहिजे. आंबे असं आणलं तर काय राहणार का? त्यांना असं ग्लास खायचं.
झालं.
अगं झालं.